नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत मॅकबेरी डी एक्स या सिरपबद्दल पूर्ण माहिती, त्यामध्ये त्याचे युजेस, त्याचा वापर, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मॅकबेरी डी एक्स या सिरपचा जो वापर आहे तो कफमध्ये केला जातो. कफ म्हणजे जे आपल्याला सारखा खोकला येतो, म्हणजे कोरडा खोकला येतो, त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर सर्दी, त्यानंतर अँटी ॲलर्जिक म्हणजे जे आपल्याला नाक वाहते त्यामध्ये पण आपण या सिरपचा वापर करू शकतो. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती मॅकलॉइड या कंपनीद्वारे केली जाते. तर ही शंभर एम एलची बॉटल आपल्याला पंच्याण्णव रुपयाला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणारी अशी एक सिरप आहे. तर आपण पाहू शकता याची पॅकेजिंग. तर याचा वापर कसा करायचा, तर याचा वापर सकाळ संध्याकाळ किंवा जास्त खोकला जर जास्त कफ असेल तर आपण याचा तीन टाईमसुद्धा वापर करू शकतो. तर किती घ्यायचा डोस, तर पाच एम एल आपण घेऊ शकतो. तर याचा वापर करण्या अगोदर आपल्याला काय काय ध्यानात ठेवायचं आहे, तर याचा वापर करण्या अगोदर आपल्याला हे बॉटल चांगल्या प्रकारे असे हलवून घ्यायचे आहे, शेक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आणि सिरप पेल्यानंतर आपल्याला कमीत कमी अर्धा घंटा पाणी प्यायचं नाही, कारण पाणी जर आपण पेलं तर ते डायरेक्ट सिरप जे आहे ते आपल्या गळ्यामध्ये किंवा जे आपल्या फुफ्फुसामध्ये राहत नाही, ते डायरेक्ट पोटामध्ये जातं. त्यामुळे ते थांबले पाहिजे आणि आपण क काळजी घ्यायला पाहिजे की अर्धा घंटा कमीत कमी पाणी नाही प्यायला पाहिजे. असं केल्याने आपल्याला रिझल्ट खूप छान प्रकारे भेटतो. तर ही आजची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच मेडिकलविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.